Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कोपरगाव शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील सन 1978 सालच्या माजी विद्यार्थ्यांनी उमराणे येथे राजेंद्र देवरे यांनी मेळावा आयोजित केला. त्यात शाळेचे माजी मुख्याध्यापक नारायण शिंदे यांनी शाळेला पाण्याची टाकी देऊन आधुनिक पाणी वितरण व्यवस्था करून तत्कालीन शिक्षकांचा सत्कार करण्याची संकल्पना मांडली. त्या सर्वांनी तात्काळ होकार देऊन आज शाळेचे मुख्याध्यापक शहाजी सातव यांच्या अध्यक्षतेखाली माजी शिक्षक केशवराव गायकवाड, राजेंद्रकुमार रणदिवे व शंकरराव जोरवेकर यांचा सत्कार करून आधुनिक जलवितरण व्यवस्थेचं लोकार्पण केलं. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यासह शिक्षकांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी माजी विद्यार्थी डॉक्टर रामदास आव्हाड, डॉक्टर रमेश सोनवणे, माजी मुख्याध्यापक प्राध्यापक नारायण शिंदे, माजी ऑडिटर बाबासाहेब पगारे, रमेश शिंदे, रमेश भोसले, सोमनाथ व्यवहारे, संजय आहेर, राजेंद्र परदेशी, बाबासाहेब नळे, सुभाष शेळके आदींसह अनेक माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषा पाटील तर आभार माजी मुख्याध्यापक प्राध्यापक नारायण शिंदे यांनी मानले.
वर्ष म्हणजे तुमचं वय किती आज? प्रत्येकाचं वय 14, 15, 16 असं असेल. म्हणजे किती वर्षापूर्वी तुम्ही आठवा, त्यावेळी शाळा या ठिकाणी झाली. या शाळेचे सर्व झाडं त्यावेळेस आम्ही पाणी घालून वाढवलेली होती. आज इतकी मोठी झाडं बघितल्यानंतर आणि शाळा बघितल्यानंतर खरोखर खूप छान वाटलं. आणि ही संधी केवळ आणि केवळ जी घडून आली ते आमचे मित्र प्राध्यापक नारायण शिंदे सर यांच्यामुळे हा दुर्मिळ योग या ठिकाणी जुळून आला. त्याबद्दल मी शिंदे सरांना मनापासून धन्यवाद देतो. हे देखील या तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक होते, परंतु दुर्दैवानं तो काळ कोविडचा असल्यामुळे त्यांना त्यांचं कर्तृत्व दाखवण्याची संधी या ठिकाणी त्यावेळी मिळाली नाही असं मला वाटतं. आज या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर समोर ब्लॅकबोर्डवर लिहिलेलं आहे, आभाळाचं लक्ष गाठायचं असतं पण जमिनीचंही भान ठेवायचं असतं. खरोखर या वाक्यामध्ये इतका अर्थ दडलेला आहे की तुम्ही जीवनामध्ये किती मोठे झालात तरी ज्या ठिकाणी तुम्ही वाढलात की ज्या गोष्टीमुळे तुम्ही मोठे झालात त्या गोष्टीला विसरायचं नसतं. आज खरोखर या ठिकाणी आमच्या या 78च्या बॅचनं हे या ठिकाणी दाखवून दिलंय की आज या ठिकाणी बरेचसे डॉक्टर सोनवणे आहेत, बाबासाहेब पगारे आहेत, भाऊसाहेब नळे आहेत, नारायण शिंदे सर आहेत, तिकडे सुनील भावसर आहे, समीर आहे, सुभाष आहे, हे सर्व प्रत्येक आपापल्या क्षेत्रामध्ये सर्वांनी खूप छान नाव कमावलंय. परंतु आजही फक्त आपल्या शाळेत छोटा कार्यक्रम करायचा असं म्हटल्यानंतर सकाळी सकाळी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामुळे मी आशा करतो की अजून 15-20 वर्षानंतर तुमच्यातील जो कोणी मोठे होतील हे प्रत्येकजण या ठिकाणी येऊन या शाळेमध्ये तुमच्या आजच्या या शिक्षकांचा सत्कार करतील.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.